हाय हॅलो नमस्कार गाईस, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे सॅटर्डे, सो मला ऑफिसला जायचं आहे, तर मी नाश्ता करत आहे. पुलाव भात आहे रात्रीचा, तो गरम केला आहे आणि हे आहे कुटकी आहे. सो मॉर मॉर्निंगलाच ताईनं बनवले होते. तर मित्रांनो मी आता नाश्ता करतो आणि थोड्या वेळामध्ये ऑफिसला जातो. ताई फ्रेश होत आहे, तर गाईस मी नाश्ता करून घेतो. आणि मी सत्यमावाला कॉल लावला होता, तर सत्यमावा झोपून होता. तो आता पोचणारच आहे वर्धेला, आता यवतमाळपर्यंत आहे, तो वन आवरमध्ये पोचून जाणार वर्धाला. सो मी नाश्ता करतो मित्रांनो. चल बाय. तर गाईज मी ऑफिसला पोचलो आहे. रोहिणी ताईला रोहिणी ताईच्या ऑफिसला ड्रॉप केला आहे. आता मी माझ्या ऑफिसला जातो, माझं वर्क करून घेतो, काम करतो. तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो गाईज. आणि मी मग पप्पांना फोन लावतो, पप्पाला फोन लावतो की सांगतो की पोचलो म्हणून. तर गाईज मी तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो. गाईज आता ब्रेक झाला आहे आम्हाला, टी ब्रेक झाला आहे. टी ब्रेक झाला आहे तर आम्ही नाश्ता करतो आता. रोहित रोहित पण आहे सोबत आणि नाश्ता करतो. आणि सत्यम सरला कॉल लावला होता मी. सत्यम सर पोचले आहे आता वर्धाला, मॉर्निंगलाच पोचले आहे ते आणि ते ऑफिसला पोचले आहे. मी पण ऑफिसला आलो आहे, आता मी नाश्ता करतो. ए अण्णा एक प्लेट दे ना. तर आम्ही नाश्ता करत आहे, रोहित अजून मी. इथं मस्त पोहा भेटतं, इंदुरी पोहा.
जेवला का?
इधर इधर
पोहा खाल्ला का? कुठं गावाला गेला होता तू? कोणत्या? हैदराबाद.
मी पोहा खाल्ला, आता बसून आहे रोहित अजून मी. सो आज सॅटर्डे आहे. लाईट ऑफ झाली आहे. <laughs> तर बघा तुम्ही लाईट ऑफ झाली. ओके गाईज, मला लंच ब्रेक झाला आहे, तर मी जेवायला जात आहे आपल्या कॅन्टीनमध्ये. सो मी जेवण करतो. मध्ये आहे मटकीची भाजी आहे आणि चपाती आहे. सो मी जेवण करतो. गाईज माझं जेवण झालं आहे. सो मी आता माझं परत काम करतो आणि तुम्हाला काम झाल्यानंतर भेटतो. खूप भूक लागली होती गाईज, काम झाल्यानंतर भेटतो मला. तर गाईज माझं ऑफिस झालं आहे, आता मी पार्किंगमध्ये आहे. आता मी स्कूटी काढतो. स्कूटी काढल्यानंतर ताईला घेतो ऑफिसच्या. घरी आलो आणि बघा ताईचे कामं चालू झाले आहे इथं. बघा कामच करते ते. आज सॅटर्डे आहे, तर ताई उद्या संडेला उद्या कुठेतरी जाणार आहे, तर आजच काम करून घेते ती. जेवणाची वेळ झाली आहे. ताईनं चिकन राईस आणला आहे, चिकन ट्रिपल राईस. सो मी आता जेवण करतो.
तर गाईज माझं जेवण झालं आहे, मी आता बसलो आहे. तर गाईज आज होता सॅटरडे, सो उद्याचा आहे संडे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye guys, good night.